आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
रायगड पनवेल समाज क्रांती आघाडी आणि दिव्यांग क्रांती संघटना यांची संयुक्त सभेला प्रचंड प्रतिसाद. दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रायगड पनवेल येथील खांदा कॉलनी म्हसोबा मंदिर सभागृहात समाज क्रांती आघाडी व दिव्यांग क्रांती संघटना यांची संयुक्त सभा आयोजित केली होती. सदर सभेस दोन्ही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे कार्य करण्याचे ठरवण्यात आले. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी यासाठी सर्व स्तरावरून प्रयत्न करण्यात येणार आहेत. या चर्चासत्र दिव्यांगांच्या अनेक मुद्द्यासाठी समाजातील विविध संघटना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत, असे आमंत्रित उपस्थित मान्यवरांकडून आपले विचार मांडण्यात आले. आयु हंसराजजी शेंडे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, समाजक्रांती आघाडी, बी जी पाटील साहेब, अध्यक्ष, दिव्यांग क्रांती संघटना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह किशोर पाटील साहेब सचिव, राजाराम गोरे महाराष्ट्र सचिव, विनोद देवकर खजिनदार, गोपाल धारपवार मुख्य निरीक्षक, अखिल महाराष्ट्र भोई समाज कल्याणकारी मंच कोकण विभाग, आयु किसन शिवसरण साहेब व संघटक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी, आमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात यशस्वी करण्यात आला. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, रायगड.
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.